नमस्कार भाऊ.
नमस्कार.
सर्वप्रथम मी आपण आजच्या शिवारफेरीला आपण इथे आलात आणि आपण या शिवारफेरीला भेट दिली याबद्दल आपले हार्दिक आभार मानतो. भाऊ, आपण थोडक्यात आपला परिचय सांगावा.
माझं नाव संजय प्रल्हाद कंकाळे, तालुका शेगाव, जिल्हा बुलढाणा, मुक्काम गव्हाण. मी साधारण शेती महाबीजचे प्लॉट नेहमी घेतो, म्हणजे पावसाळी आणि हिवाळी दोन्ही बी.
असं. अच्छा, दोन्ही.
तर आंबा हे जात घेतली ती मी.
बरं, सोयाबीनची.
आंबा, हा आंबा थोडून 725 सुद्धा घेतली होती.
असं. अच्छा.
दुर्वा घेतली ती.
दुर्वा घेतली.
पाण्याविषयी ते दोन जाती खराब झाल्या, पण आंबामध्ये मला साधारण 8 ते 9 क्विंटल ॲव्हरेज आला, पण महाबीजला बियाणं खराब असताना दिलं गेलं नाही.
हां. हां. असं असं असं.
हा माझा एक नाही.
नाही, महाबीजचं बियाणं वापरता तुम्ही सर्व तुमच्या सोयाबीनचे नेहमीच?
हो, नेहमी. हो, नेहमी.
आणि तुम्हाला यावर्षी जो अनुभव आला तो सोयाबीन आंबाचा व्यवस्थित आहे?
हा, एकदम व्यवस्थित आहे.
अच्छा, अच्छा. पाऊस पाणी, पाऊस मानानुसार चांगली साथ दिली त्यांनी.
पावसातही चांगली साथ देते.
अच्छा. महाबीजचे आणखी कोणते जैविक उत्पादनं आपण वापरता?
जैविक मी बुरशीनाशक ट्रायकोडर्मा घेतो.
अच्छा.
ते tur येईल जर दिलं तर tur उधळणार नाही.
अच्छा.
एकदम 50-60 एकरात मी tur येईल दिलेलं आहे.
असं.
म्हणजे जेईपासून आपल्या महाबीजमध्ये खामगावमध्ये प्लॅनमध्ये उभी राहिली
हो.
लॅब, तेपासून मी वापरत आहो.
हो. असं.
माझ्या कोणत्याही शेतात tur आणि हरभरा उधळत नाही.
हां.
हा एक 100% मी अनुभव सांगतो.
म्हणजे तुम्ही अनुभव सांगू शकता की शेतकऱ्यांना, बाकीच्या शेतकरी बंधूंना किंवा जे जैविक उत्पादन आहे महाबीजचे हे जर वापरले तर तुमचं कुठलंही जे हे आहे पीक आहे ती चांगली राहते आणि उत्पादनावर काय परिणाम होतो मग याचा?
हा. हा, tur म्हणजे खराब होणार. उत्पादनालाही चांगलं झालं. आता tur जर उधळली नाही तर तेवढं प्रमाण वाढीनच ना आपलं.
हां. असं.
tur जर उधळली, हरभरा जर आज 25% जर खराब झाला, एका एकरात जर 500 झाडं खराब झाले तर तेवढं नुकसान इकडे होणार ना आपलं.
असं. असं. हो. बरोबर. नुकसान होतं, परंतु ते होत नाही आणि पर्यायाने आपल्याला उत्पादन वाढ मिळते.
हे होणार नाही. पर्यावरण चांगलं राहील, शेती चांगली राहील, उत्पन्न वाढील.
अच्छा, शेतकऱ्यांना काय तुम्ही सांगू इच्छाल शेतकरी बंधूंना?
शेती बुरशीनाशकमुळे नरम सुद्धा यायला लागली.
असं.
नांगरटीच्या हिशोबाने शेती नांगरटीची गरज नाही.
नागार्जुन. म्हणजे शेतीचा पोत सुधारतो थोडक्यात.
हा पोत सुधारते.
तर भाऊंनी आपल्याला माहिती दिलेली आहे. यांनी महाबीजचे उत्पादनं हे शेतकरी महाबीजचे बियाणे वापरतात, महाबीजचे ट्रायकोडर्मा जैविक खते वापर करतात, त्याच्यामुळे यांच्या उत्पन्नात वाढ झाली आणि याशिवायच यांच्या शेतीचा पोतसुद्धा सुधारला असं भाऊंनी आपल्याला सांगितलं. तर मला वाटतं याचा जर आपण उपयोग केला तर आपण आपल्या शेतामध्ये सुद्धा याचा उपयोग निश्चित करू शकतो. धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.